नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हैदराबाद ते कोलकाता या राष्ट्रीय महामार्गावरून राजगुरुनगरम, जे की ईस्ट गोदावरी त्या तेलंगणातील जिल्ह्यात आहे, तेथून आपल्याशी संवाद साधत आहे. मी जी बसलो आहे ही लॉज आहे आणि इथं आम्ही मुक्कामास थांबलो होतो. रात्री राजमहेंद्रीतील सर्व पाहणी करत करत इथं मध्ये रस्त्यात थांबलो आणि इथून पुढं मी पिठापुरम, जिथं की दत्ताचं जागृत असं स्थान आहे, तिथं जात आहे आणि तिथून पुढं जगन्नाथपुरीकडं प्रस्थान करणार आहे. हा हैदराबाद ते कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग प्रवासासाठी अतिउत्तम असा केलेला आहे. कुठंही कसलाही पूर्ण गुंटूरपासून ते राजमहेंद्रीच्या पुढं अडथळा आलेला नाही, कुठं अपघातही झालेला आपण पाहिलेला नाही. म्हणजे सर्व शिस्ती तिकडं चालू आहे असंच म्हणायचं. हा पूर्व गोदावरी जिल्हा, गोदावरी नदीनं पूर्ण या जिल्ह्यातून वाहते, त्यामुळं या जिल्ह्याला गोदावरीचं महात्म्य काय आहे ते कळालं असल्यामुळे त्या जिल्ह्याला पूर्व गोदावरी असं नाव आहे आणि दुसरा पश्चिम गोदावरी जिल्हा पण <clears throat> तेलंगणात आहे. हा भाग <clears throat> तसा सुजलाम सुफलाम असा आहे आणि आपल्या नजरेचं पारणंही फिरतं. लोकवस्ती दाट कुठं विरळ अशी आहे आणि सर्व अगदी सुखने जगतात असंच दिसून येत आहे. कुठेही रस्त्यावर गोंधळ, टरेगिरी करणारी तरुण मंडळी दिसत नाही. जागोजागी जी लहान सहान हॉटेल आहे त्याचं व्यवस्थापन महिलाच पाहतात, हेही एक वेगळेपण असंच म्हणावं लागेल. पण दक्षिण भारतात बहुतांशी गावात, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी महिलाच हॉटेल आदीचं व्यवस्थापन पाहतात आणि आपली रोजीरोटी कमावतात असं दिसतं. एकंदरीत पाहता आज हा दौऱ्यातला चौथा दिवस आहे आणि धाराशिवपासून आम्ही आज संध्याकाळपर्यंत साधारण 2 ते 2.5 2200 किलोमीटरचा प्रवास केलेला असेल. प्रवास व्यवस्थित होत आहे. तुम्हा सगळ्यांचं पाठबळ माझ्या पाठीशी आहे. आज तुर्तास एवढं, सोबत काही व्हिडिओ.